ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की अश्विन रविराजची माफी मागत असतो. तो म्हणत असतो, काका खरंच मला माफ कर, मी तुझा अपराध हात जोडतो, पाया पडतो, झाले गेलेले विसर आणि माफ कर रे आम्हाला. त्यावर रविराज म्हणतात, विश्वासघाताच्या बदल्यात आशीर्वाद मागतोयस, वा रे अश्विन. नाही म्हणजे तू तर परकाच आहेस रे, तुझ्याकडून मी काय अपेक्षा करू इथे? माझ्या बायकोने आणि मुलीनेच मला खोटं ठरवलंय, तर तू कोठून आलास रे बाबामध्ये? आता ते खूप हर्ट झालेत आणि त्यांचं हर्ट होणं स्वाभाविक आहे. आता रविराज म्हणतात, तुला काय बोलू रे अश्विन, मी काही उपयोग नाही तुला चिडून बोलून. आता मात्र ते खूप चिडतात. प्रतिमा आत्या रडायला लागतात, पूर्ण आजीसुद्धा रडतात. पूर्ण आई म्हणतात, रविराज हे बघा, तुम्हाला द्यायला आमच्याकडे सध्या कुठलीच उत्तरे नाही आहेत, पण हे लग्न अशा परिस्थितीत व्हायला नको होतं हे आम्हाला पण कळते, पण आमचा नाईलाज होता रविराज. आम्ही जितके थांबलो असतो ना तितके अपकठीण होऊन गेलं असतं. पण रविराज काय ऐकत नाहीत कोणाचे आणि म्हणतात, अच्छा म्हणजे मी या लग्नाला परवानगी देणार नाही हे तुम्हाला माहीत होतं. रविराज खूप हुशार आहेत हं प्रेक्षकांनो. ते म्हणतात की तुम्हाला माहीत होतं पूर्ण आई, मी या लग्नाला परवानगी देणार नाही म्हणूनच तुम्ही घाईघाईने हे लग्न केलं ना. सायली पुन्हा मध्ये येते आणि म्हणते, रविराज काका तुम्हाला माहीत आहे तुमची मुलगी चुकीच्या घरात पडलेली नाही, इथली लोक खूप चांगली आहेत, यांच्या मनात खूप माया आहे आणि या घरामध्ये तुमच्या मुलीला कधीही काही कमी पडणार नाही, तुमची मुलगी या घरामध्ये मुलगी म्हणूनच राहील. आता कल्पनाताई म्हणतात, माहीत आहे भाऊजींना हे सगळं तू बोलायची गरज नाही. पूर्ण आजी म्हणतात, हे बघा रविराज, तन्वी या घरात लग्न करून आले म्हणजे तिने इथे यावे हे माझे सुद्धा स्वप्नच होते ना. तिने लहानपणापासून या घरात यावं असंच मला वाटायचे आणि आज माझं स्वप्न पूर्ण झाले. आता पूर्ण आजी म्हणतात, झालं गेलं गंगेला मिळालं, जाऊ द्या ना रविराज, आपलं नातं घट्ट होऊ द्या. पण रविराज म्हणतात, आपलं नातं कसलं नातं, आपल्यात कुठलंच नातं उरलं नव्हतं. पूर्ण आई ते खूप चिडतात बरं का आता आणि म्हणतात, आपण संबंध तोडण्यावर थांबलो होतो पूर्ण आई आधी, पण आता नाही, आता मी कायमचे पाऊल उचलणार आहे. आता मी हे पाऊल काय उचलणार आहे हे मला पण माहीत नाही. आता याचे परिणाम तुम्हा सगळ्या सुभेदारांना भोगावे लागणार आहे, याचे खूप गंभीर परिणाम होणार आहेत. ते खूप चिडतात आता बरं का. सायली पण घाबरते, पुन्हा आजी घाबरतात. रविराज म्हणतात, हे लग्न या सुभेदारांना, तुम्हा सगळ्या सुभेदारांना खूप महागात पडणार आहे. तुम्ही हे खूप चुकीचं वागला आहात, तुम्ही चुकीचं वागला आहात हा शब्द आहे रविराज किल्लेदारांचा. तुम्हाला मी हे लग्न महागात पाडणारच. चल प्रतिमा. आता प्रतिमा आत्या म्हणतात, ऐका ना आहो. मग प्रिया म्हणते, चिडू नका ना बाबा. पण रविराज म्हणतात, हे बघ तन्वी, आजपासून तुला तुझा बाप मेला लक्षात ठेव, असं बोलतात ते आणि तिथून निघून जातात रागाने. आता पूर्ण आजीला येतं टेन्शन, तर आता त्या लगेच छाती धरून खाली बसतात. आता सायली मागे मागे जाते, रविराज काका ऐका ना, पण तोपर्यंत ते गाडीत बसलेले असतात. आता त्यांनी इथे हा एपिसोड संपवलाय. पुढच्या भागात त्यांनी दाखवलंय की सायली तिचा स्वयंपाक करून निघालेली असते चौकशी करायसाठी.
ती प्रियाला टाळते आणि म्हणते, अगं प्रिया, कोशिंबीरमध्ये साखर टाक ना प्रिया. प्रिया म्हणते, तू टाक ना तुझी. सायली म्हणते, अगं मेन टायमिंगला टाकायची असते साखर कोशिंबीरमध्ये, नाहीतर पाणी सुटतं ना. मग प्रिया कोशिंबीरमध्ये साखर टाकायची म्हणून आत जाते, पण तिला महिपतचा फोन येतो म्हणून ती बाहेर जाते. त्याच गोष्टीचा फायदा घेत सायली आणि लगेच तिथून निघून जाते. मग प्रियाच्या लक्षात येते की सायली पळाली. मग प्रिया विचार करते, सायलीचा आता पाठलाग करावा. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.